नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित हिंदी भाषिक अल्पसंख्याक शाळेची जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 25 एप्रिल 2024ला लोकसत्ता वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. वैभव लक्ष्मी बहुउद्देशीय महिला सामाजिक संस्था, नागपूरद्वारा संचालित 100% अनुदानित Tagore Memorial High School, Seminary Hills, Nagpur 440006, Hindi भाषिक अल्पसंख्याक येथे खालील पद भरणे आहे. क्रमांक 1, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, प्रवर्ग खुले, एकूण 6 पदे दिसत आहे. शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, BA B.Ed /D.Ed. मुलाखत दिनांक व वेळ 6 मे 2024, वेळ सकाळी 9 ते दुपारी 2. सूचना: सदर संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार खुल्या प्रवर्गातील लागू वर्ग मर्यादामध्ये असणाऱ्या अर्हता प्राप्त उमेदवाराची पदभरती करण्यासाठी अर्ज मागविण्यात येत आहे. तरी सर्व गरजूंनी दिनांक 6 मे 2024 सोमवार रोजी सकाळी 9 वाजता Tagore Memorial High School, Krishnanagar, Seminary Hills, Nagpur 06 येथे मुलाखतीसाठी स्वखर्चानी ओरिजिनल दस्तावेजासह उपस्थित राहावे. दिनांक 24/4/2024. सचिव, वैभव लक्ष्मी बहुउद्देशीय महिला सामाजिक संस्था, नागपूर. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.